आज आपण या व्हिडिओमध्ये मे महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजेच येत्या 1 तारखेपासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर देखील होऊ शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, नव्या आर्थिक वर्षातील पहिला महिना अर्थात एप्रिल महिना संपायला आता अवघे जेमतेम 4 दिवस उरले आहेत. दरम्यान येत्या बुधवार 1 मे पासून अनेक नियम बदलणार आहेत. यामध्ये बँकिंग, गॅस सिलेंडर व इतर काही महत्त्वाच्या नियमांचा समावेश आहे. या नियम बदलांचा सर्वसामान्य जनतेवर थेट परिणाम होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया काय होणार आहेत बदल. नंबर 1, महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय. राज्य शासनाने अलीकडेच घेतलेल्या निर्णयानुसार राज्यामध्ये आता सर्वच आवश्यक कागदपत्रांवर आईचे नाव असणे अनिवार्य असणार आहे, म्हणजेच बंधनकारक करण्यात आलेले आहे. जसे की शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड, मृत्यू दाखला, सातबारा, सर्व शैक्षणिक कागदपत्र, मालमत्तेची कागदपत्र, त्याशिवाय जन्म प्रमाणपत्र, शाळेचा दाखला यावर आईचे नाव असणे आता बंधनकारक करण्यात आले आहे. या संबंधीचा GR Maharashtra शासनाच्या महिला व बाल विकास विभागाने अलीकडेच गुरुवार दिनांक 14 मार्च 2024 रोजी काढण्यात आला आहे. या नियमाची अंमलबजावणी येत्या 1 तारखेपासून म्हणजेच 1 मे 2024 पासून होणार आहे. नंबर 2, NPS खातेदारांसाठी नवीन नियम लागू. PFRDA म्हणजेच pension fund regulatory and development ऑथॉरिटीने NPS सदस्यांना म्हणजेच NPSच्या ग्राहकांना सायबर फसवणुकीपासून वाचवण्यासाठी त्यांच्या लॉग इन सिस्टीम मध्ये बदल केले आहेत. आता NPS खात्यात लॉग इन करण्यासाठी दुहेरी सुरक्षा प्रणाली लागू करण्यात आली आहे. या अंतर्गत आता NPS खातेधारकांना लॉग इन करण्यासाठी वापरकर्ता ID म्हणजेच युजर ID आणि पासवर्ड तसेच आधार कार्डशी लिंक केलेला मोबाईल नंबर आवश्यक असेल. हा नवीन नियम 1 एप्रिल पासून देशभरामध्ये लागू करण्यात आलेला आहे. नंबर 3, SBI बँकेच्या सर्व खातेदारांसाठी मोठी महत्त्वाची बातमी. सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक म्हणजे सर्वात मोठी सरकारी बँक SBI बँकेने अलीकडेच एक मोठा निर्णय घेत आपल्या देशभरातील जवळपास 45 कोटी खातेधारकांना मोठा झटका दिला आहे. स्टेट बँकेच्या एका सेवेसाठी खातेदारांना आता पूर्वीपेक्षा जास्त पैसे द्यावे लागणार आहेत. म्हणजे आता जास्त सर्व्हिस चार्ज भरावा लागणार आहे. SBI बँकेने आपल्या ATM कार्डसाठी सर्व्हिस चार्जेस वाढवण्याचा निर्णय अलीकडेच घेतला आहे. आता ATM म्हणजे डेबिट कार्डचा वापर करण्यासाठी तुम्हाला पूर्वीपेक्षा 75 रुपये जास्त द्यावे लागणार आहेत. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या नवीन नियमामुळे मात्र ग्राहकांच्या खिशाला कात्री लागणार आहे. आता पाहू नियमात बदल झाल्यानंतर खातेदारांना कोणत्या डेबिट कार्डसाठी किती चार्ज द्यावा लागणार आहे. SBI classic silver global contactless debit card वापरणाऱ्या ग्राहकांना आता देखभाल शुल्क म्हणून 200 रुपये प्लस GST एवढा चार्ज भरावा लागेल. तसेच युवा gold combo debit card my card वापरणाऱ्या ग्राहकांना आता 175 रुपयांऐवजी 250 रुपये चार्ज द्यावा लागणार आहे. त्याशिवाय प्लॅटिनम डेबिट कार्ड धारकांना आता 250 रुपयांऐवजी 325 रुपये चार्ज द्यावा लागणार आहे. तर प्राईड आणि प्रीमियम बिझनेस डेबिट कार्ड वापरणाऱ्यांसाठी आता 425 रुपये चार्ज द्यावा लागणार आहे. आधी हा चार्ज 350 रुपये द्यावा लागत होता. या नवीन नियमाची अंमलबजावणी 1 एप्रिल पासून लागू करण्यात आलेली आहे. आता नंबर 4, घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती. सरकारी तेल कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 1 तारखेला व्यावसायिक व स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. येत्या बुधवारी म्हणजे 1 मे रोजी सरकारी तेल कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार येत्या 1 तारखेला गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.